शंभर टक्के आणि निवडून आली तर मी महिलांसाठी शासनाच्या ज्या योजना आहेत, जसं घरकाम योजना आहे, वयोवृद्धांची महिलांची पेन्शन योजना आहे, तसं माझं एक स्वप्न आहे की मी निवडून आली तर महिलांच्या आरोग्यासाठी जसं आपलं मुंबईला कामा हॉस्पिटल आहे तसं मला इथे वाडिया हॉस्पिटल आणि कामा हॉस्पिटल बालकांसाठी आणि महिलांसाठी एक असं मोठं शास गव्हर्नमेंटचं हॉस्पिटल उभं करण्याची इच्छा आहे.
ताई, महायुतीच्या तुम्ही अधिकृत उमेदवार आहात. एक महिला उमेदवार म्हणून महिलांच्या कोणत्या समस्या किंवा महिलांसाठी कोणत्या मुद्द्यांवर तुम्ही लढणार आहात?
नमस्कार, माझं नाव प्रमिला भगवान पाटील. मी पाच ड मधून उभी आहे, प्रभाग क्रमांक पाच, पॅनल क्रमांक. आणि महिलांचं तसं बोलणार तर आमचे रा लाडके उपमुख्यमंत्री माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी महिलांसाठी जी लाडकी बहीण योजना आणली आहे ती योजना आम्ही घर घरपर्यंत एक प्रत्येक महिलेपर्यंत पोहोचवली आहे. त्या अनुषंगाने आम्ही महिलांना घरघंटी, मशीन वाटप, परत त्यांचे आरोग्य शिबिरे जसं नेत्र तपासणी आहे, रक्तदान शिबिरे, हे आम्ही सगळे उपक्रम राबवलेले आहेत. आणि भविष्यामध्ये समजा मी जर निवडून तर येणारच आहे शंभर टक्के आणि निवडून आली तर मी महिलांसाठी शासनाच्या ज्या योजना आहेत, जसं घरकाम योजना आहे, वयोवृद्धांची महिलांची पेन्शन योजना आहे, परत त्यांच्यासाठी माझं एक जसं माझ्या भावानी पूर्ण कल्याणमध्ये जे रोड चांगले सुशोभित केले आहेत, कोणालाही रस्त्यावर आणलेलं नाही, त्यांना चांगली घरं दिलेली आहेत, तसं माझं एक स्वप्न आहे की मी निवडून आली तर महिलांच्या आरोग्यासाठी जसं आपलं मुंबईला कामा हॉस्पिटल आहे तसं मला इथे वाडिया हॉस्पिटल आणि कामा हॉस्पिटल बालकांसाठी आणि महिलांसाठी एक असं मोठं शास गव्हर्नमेंटचं हॉस्पिटल उभं करण्याची इच्छा आहे. आणि ते मी शिंदे साहेब, श्रीकांत शिंदे साहेब यांच्याकडे नम्र विनंती करणार आहे आणि ते तो प्रयत्न मी शंभर टक्के करणार आहे आणि तो येत्या काळात यशस्वी करणार आहे.